रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
जो ह्या महाराष्ट्र शासनाने घोषणा केली की शेतकऱ्याचा जो ऊस कारखान्याला जाणार आहे त्याला टनामागे पंधरा रुपये घ्यायचे. अर्थात वाटीतलं ताटात, ताटीतलं वाटात, ताटात आणि वाटीतलं ताटात आणि ताटीतलं पुन्हा वाटीत आणि पुन्हा पोटात, अशा पद्धतीची ही घोषणा आहे. शेतकऱ्याकडे घेऊन शेतकऱ्याला द्यायची गरज नाही. सन्मान्य उद्धव साहेबांनी घोषणा केली होती की ज्यावेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रातील भाजपचे खासदार आमदार यांनी स्वनिधी पीएम केअरला जमा केला. महाराष्ट्रातील शेतकऱ्याला फायदा होऊ नये यासाठी मुख्यमंत्री फंडात न जमा करता पंतप्रधान फंडात जमा केला. असा निधी अडीच हजार लाख कोटी जमा झालेला आहे. त्यापैकी फक्त पन्नास हजार कोटी जरी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला पीएम केअर मधून दिला तर महाराष्ट्रामध्ये कुठलाही शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार नाही. त्यामुळं शेतकऱ्याच्या ऊसातील किंवा कारखान्यातून पंधरा रुपये कट करण्याची किंवा कट करून घेण्याची गरज नाही.
आपले तालुका प्रमुख मारुती भाऊ आंबोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्याला अतिवृष्टी जे झालेले आहे आता महाराष्ट्रात, <clears throat> विशेष करून सोलापूर जिल्ह्यात आणि धाराशिव जिल्ह्यात या जास्त प्रमाणात झालेले आहे. तर काही ठिकाणी पंचनामे केले जात नाहीत. तर आमचं असं म्हणणं आहे की जे ड्रोन कॅमेराद्वारे जे शूटिंग केलेलं आहे त्यामध्ये संपूर्ण त्याची परिस्थिती आलेली आहे, तर त्याचा विचार शासनाने करावा. हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावेत शासनाने. आता मुख्यमंत्री बोलतात एक, आता शेतकऱ्याच्या टनामागं पैसे घेऊन एक वीस हजार घेतले एका दिवसात, त्याला एक सहा हजार मदत देणार, मग त्याला काय शेतकऱ्याला परवडते? सहा हजारात आता काय होते त्याचे? काय काय जणांचे शेरड करड गुरं ढोरं माती वीस वीस फूट माती वाहून गेलेलं आहे, तर तो शेतकरी कधी सुद्धा वर येऊ शकणार नाही. तर शेतकऱ्याला तुम्ही ते आकडा आकडा त्यांचा शिथिल करावा एवढ्या मदतीचा. जेवढं नुकसान झालं तेवढं शेतकऱ्याला दिलं तर बळीराजा आपला वर येईल. आता शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे ते कधीच भरून येणार नाही. यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांनी ते निवेदन शासन दरबारी पाठवतो असे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
हे आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख मारुती बाबा आंबोरे यांच्या नेतृत्वाखाली आज आमची मागणी अशी आहे. आमची मागणी शेतकऱ्यासाठी आहे. आजच्या दिवशी बरोबर अकरा वाजता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील कचेरीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जे महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्याचे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. सरसकट शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. आणि ज्या वेळेस उद्धव साहेबांच्या काळामध्ये पीक विम्याच्या अटी होत्या आणि या सध्याच्या सरकारने बदलल्या, त्या अटी शिथिल झाल्या पाहिजे. या उद्देशाने किंवा शेतकऱ्याचं घर पाण्यात गेलं असेल, जनावर मेली असतील, त्याला सुद्धा अटी शिथिल करून त्या ठिकाणी भरघोस अशी शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. जो शेतकरी आज या ठिकाणी कोलमडलेला आहे त्या शेतकऱ्याला पुन्हा उभा केलं पाहिजे आणि त्या शेतकऱ्याला अशी भरघोस अशी मदत झाली पाहिजे. ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी निवडून आल्याबरोबर महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी दिली, त्याच पद्धतीने सध्याच्या सरकारने शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी दिली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि माळशिरस तालुक्याच्या तहसील कचेरीला मागणी.
आता सध्या आपल्या माळशिरस तालुक्यात जे पंचनामा अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे शेतकऱ्याचं, त्याचे संपूर्ण पंचनामे झालेत का?
पंचनामे झाले नाहीत, दिशाभूल करणारे पंचनामे आहेत आणि प्रत्येकाचा पंचनामा झाला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याला जे जे नुकसान झालंय त्याला त्या ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे, मदत मिळाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.